पिंपळनेर नगरपरिषदेसमोरील अनधिकृत अतिक्रमण प्रशासनाने काढले. नगरपरिषदेसमोर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पिंपळनेर नगरपरिषदेने केली धडक कारवाई. पिंपळनेर तालुका साक्री येथील नगरपरिषदेसमोर मोठ्या प्रमाणात अनधिकृत गाळेधारकांनी दुकाने थाटली होती. गेल्या अनेक वर्षांपासून हे दुकाने या ठिकाणी सुरू होती. यापूर्वी देखील प्रशासनाने संबंधितांना नोटीस बजावल्या होत्या, मात्र सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने अतिक्रमण काढण्याचा मार्ग निघत नव्हता. अखेर शुक्रवार दिनांक 27 जून रोजी सकाळी 8 वाजेपासून पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमण काढण्यात आले आहे. येथील गाळेधारकांनी नोटीस व अनधिकृत अतिक्रमण विरोधात कारवाईस आव्हान दिले होते. तर धुळे जिल्हा सत्र न्यायालय, धुळे दिवाणी न्यायालय यांनी तात्पुरत्या स्थगनाच्या अर्जास नकार दिला होता. तर नगर परिषदेतर्फे न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या पुराव्यानुसार हे गाळे सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर अनधिकृतपणे उभारण्यात आले आहेत. दरम्यान सर्व अतिक्रमणधारकांना न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण काढून घेण्याबाबत 15 दिवसांची मुदत देण्यात आली होती. मुदत संपल्यानंतर पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटीस देण्यात आली. त्यानुसार हे अतिक्रमण प्रशासनाने काढले आहे. यावेळी पिंपळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी दीपक पाटील, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पिंपळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे यांसह नगर परिषदेचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Deepak Patil, मुख्याधिकारी, पिंपळनेर नगर परिषद. नगर परिषदेच्या कार्यालयासमोरील जे काही अतिक्रमण होतं त्यावर आज आपण कारवाई करतोय. त्यांना कायदेशीररित्या मार्च 2024 मध्ये नोटीस देण्यात आल्या होत्या. त्या नोटीशी विरोधात सर्व जे गाडेधारक आहेत ते कोर्टात गेले होते. सर्वप्रथम JMFC, नंतर जिल्हा कोर्ट आणि नंतर माननीय उच्च न्यायालयाच्या गेले होते. त्यानंतर त्यांची जी रिट पिटिशन होती ती न्यायालयाने फेटाळली आणि अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्यासाठी शेवटची 15 दिवसाची मुदत दिली होती. ती 15 दिवसाची मुदत परवा संपली आहे. काल आपण रितसरपणे त्यांना सर्वांना बजावण्यात आलं आणि आज अतिक्रमणाची कारवाई या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे.
मी DYSP Sanjay Bambale, साक्री विभाग. आज पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने माननीय न्यायालयाच्या निकालानुसार बसस्टँड समोरील जे टपरीधारकांचं अतिक्रमण होतं त्यांना सर्व प्रोसेस पूर्ण करून आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात कारवाई सुरू आहे. सदरची निष्कासन कारवाई दरम्यान 7 अधिकारी आणि 35 पोलीस अंमलदार सकाळपासून हजर आहे आणि सदरची कारवाई आपले नगर परिषदचे CO साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत आणि शांततेत सुरू आहे. यापुढे नागरिकांनी पोलिसांना तसेच नगर परिषदला सहकार्य करावं आणि भविष्यात अशा प्रकारचं अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी.
Yeah.